नमस्कार, ॲग्रोवनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता पावसानं जवळपास सगळ्या भागांमध्ये उसंत घेऊन आठ ते दहा दिवस झालेत. काही ठिकाणी ऊन देखील वाढलं होतं, तर काही ठिकाणी पिकांच्या आंतरमशागतीची कामं झाली, काही ठिकाणी आता पिकं काढणीला देखील आलेली आहेत. त्यामुळं साहजिकच आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडला की या पुढच्या काळामध्ये पाऊसमान कसं राहू शकतं आणि त्यातल्या त्यात परतीचा पाऊस कधीपासून सुरू होऊ शकतो, कधीपर्यंत परतीचा पाऊस आपल्याकडे राहू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या काळामध्ये पावसाचं प्रमाण कसं राहू शकतं. याच प्रश्नांचे उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत आणि नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी आपल्याला हे सगळे मुद्दे समजावून सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ Manikrao Khule सर. सर, आपलं स्वागत आहे ॲग्रोवनमध्ये.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न हाच आहे की नेमका परतीचा पाऊस कधीपासून सुरू होऊ शकतो?
परतीचा पाऊस शेतकऱ्यांच्या मनामध्ये असं आहे की सध्या जो सप्टेंबरमधला पाऊस हा परतीचाच पाऊस,
हम्म.
पण प्रत्यक्षात परतीचा पाऊस हा असा पाऊस असतो की ज्यावेळेस तो पाऊस राजस्थानमधून परत फिरेल, म्हणजे त्याने तोंड फिरवलं, जशी वारी इथून पंढरपूरला जाते आणि परत येते, तोंड फिरवते, जोपर्यंत तो राजस्थानमधून परत फिरत नाही तोपर्यंत आपण याला परतीचा पाऊस म्हणायचाच नाही.
हम्म.
आणि आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या मनामध्ये सप्टेंबरचा पाऊस हा परतीचाच पाऊस असा का म्हणायचं की पूर्वी साधारण वीस ते पंचवीस वर्षापूर्वी असं होतं की साधारण एक सप्टेंबरला पाऊस निघायचा आणि ती सप्टेंबरमधून देशातून निघून जायचा, म्हणजे खालच्या चार राज्यामध्ये थांबायचा.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून त्या लोकांना त्यावेळेस शेत शेतकऱ्यांना विशेषतः पूर्वा उत्तरा हस्त नक्षत्र याचा पाऊस ते परतीचा पाऊस समजत असे.
हम्म. अच्छा.
हां, म्हणजे शेवटचं चौथं नक्षत्र चित्रा नक्षत्र म्हणजे साधारण एक सप्टेंबरपासून तर पंधरा ऑक्टोबरपर्यंत ते सलग त्याला परतीचा पाऊस म्हणायचे.
हम्म.
पण शास्त्रीयदृष्ट्या परतीचा पाऊस हा तोच पाऊस असतो ज्यावेळेस त्याने राजस्थानमधून तोंड फिरवलेला असेल त्यामुळे. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर देताना मी असंच म्हणले की अजून परतीचा पाऊस देशाच्या वायव्य टोक म्हणजे राजस्थानच्या अति वायव्यकडे टोकापासून तो अजून परत फिरलेलाच नाही आहे.
अच्छा.
आणि त्याच्या कसोट्या पण आहेत की की ह्या असलं तर समजायचं की परत फिरला म्हणून. त्यामुळं आत्ताचा जो पाऊस होत आहे त्याला परतीचा पाऊस म्हणणं शास्त्रीयदृष्ट्या बरोबर नाही आहे. याला आम्ही नैऋत्य Monsoon तोच पाऊस म्हणूया आपण त्याला, लक्षात घ्या. आणि भले त्याने ज्या तारखेला तिकून तोंड फिरवलं त्या दरम्यान जरी महाराष्ट्रात तो परत फिरला नाही, तो कदाचित राजस्थान, पंजाब, हरियाणामध्ये असेल, पण महाराष्ट्रामध्ये जरी तरी आपण त्या केसमध्ये त्याला परतीचा पाऊस म्हणू शकतो, बरोबर.
अच्छा.
तर अजून परतीचा पाऊस फिरलेलाच नाही आहे. बऱ्याच ठिकाणी आता मी मार्केटमध्ये म्हणजे याच्यामध्ये मी मीडियामध्ये बघतो की परतीचा पाऊस परतीचा पाऊस, तर अजून परतीचा पाऊस फिरलेलाच नाही आहे. आणि परतीचा पाऊस साधारण आमची सरासरी सतरा सप्टेंबरनंतर कधीही परत फिरू शकतो.
आता सतरा सप्टेंबर होऊन गेले, आज एकोणीस ऑक्टोबर आहे, सप्टेंबर आहे, तर अजून तो परत फिरलेला नाही. अजून तो किती आठ दिवस घेतो का दहा दिवस होतो. ज्यावेळेस तो परत फिरेल त्यावेळेस भारतीय हवामान खात्याकडनं त्याची तारीख निश्चितपणे घोषित केली जाईल आणि त्या तारखेपासून देशात पडणारा पाऊस हा परतीचा पाऊस समजावा असं मला म्हणायचं आहे.
बरोबर. पण असे काही जे काही पॅरामीटर्स तुम्ही सांगितले त्या पॅरामीटर्सवर असं काही अंदाज किंवा असे काही तारीख सांगता येईल का की या दिवशी पाऊ Monsoon परतीवर निघू शकतो?
बरोबर आहे. आता साधारण तुम्ही जर बघितलं तर ज्यांना ज्या लोकांना जे जो एक्सपर्टाईज आहे, जे हवामान तज्ज्ञ आहे, त्यांनी जर बघितलं की साधारण सव्वीस सप्टेंबरला वातावरण तयार होत होतं. सव्वीस सप्टेंबर, आज एकोणीस तारीख आहे, एकोणीस वीस म्हणजे आठ दिवसानंतर परतीचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पण लगेच त्यात वातावरणात बदल होतोय आणि पूर्ण तिथं पाकिस्तानमध्ये तयार झालेलं लो प्रेशरमुळं परतीच्या पावसाच्या ज्या कसोट्या त्या खाणून पाडल्या जातात. म्हणजे सव्वीस सप्टेंबरपर्यंत तर तो पाऊस परत फिरणार नाही. मग साधारण आपण असं समजूया सव्वीस अठ्ठावीस एक ऑक्टोबरनंतर तो कधी परत फिरू शकेल असं आपण याच्यामध्ये असं गृहीत धरायला हरकत नाही असं माझं मत आहे.
अच्छा. पण जर समजा Monsoon नं परतीचा प्रवास उशिरा चालू केला तर बाहेर पडण्याचा कालावधी देखील उशिरा होऊ शकतो का?
नाही, याचा एकास एक असं काही संबंध नाही आहे त्याचा.
बरं.
म्हणजे की बाबा इतक्या तारखेला निघाला म्हणजे साधारण एकोणीस दिवस आपल्याला घेतो, म्हणजे साधारण जर एक एक ज्या तारखेला तो राजस्थानमधून निघाला त्याच्यानंतर साधारण एकोणीस दिवसांनी तो महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर येतो, बरोबर. पण मग आणि तिथून पुढे महाराष्ट्रात तो आठ दिवस राहू शकतो, दहा दिवस राहू शकतो आणि नंतर दोन दिवसात दोन दिवसात तो कदाचित देशातून निघून शकतो.
बरं.
कारण निघून जाणं हा प्रकार नाही आहे त्याला. महाराष्ट्र ओलांडला बेळगावपर्यंत आणि कर्नाटकापर्यंत आला की तो तिथंच थांबतो पाऊस आणि त्याचं नाव बदलतो, ज्याला नॉर्थ ईस्ट Monsoon म्हणतात, बरोबर. मग साधारण वीस एकोणीस एकोणीस दिवस वीस दिवस समजा जर महाराष्ट्रात आणि तिथून पुढे जर दहा दिवस म्हटले साधारण महिना तो घेतोच संपूर्ण प Monsoon परत फिरायला, बरोबर. मग त्या कालात जर पडलेला पाऊस हा परतीचा पाऊस आपण म्हणतोय, बरोबर. मग ह्या दरम्यान जर जो जो पाऊस ज्या ज्या ठिकाणी जसजसा होईल त्याला आपण तो पाऊस म्हणूया, समजलं का. आणि ह्या दरम्यान ज्या ज्या प्रणाल्या पश्चिम बंगालच्या खाडीतून, बंगालच्या उपसागरातून आपल्या देशाच्या मध्यावर येतील त्यानुसार तो पाऊस होतोय, समजलं का.
अच्छा.
फक्त नाव काय ठेवायचं विषय आहे. विषय काय आहे, सप्टेंबरचा पाऊस. लोकांचा आता हा जी संपूर्ण चर्चा तुमच्या प्रश्नात आली की कोणत्या पावसाला परतीचा पाऊस म्हणायचा आहे, बरोबर? त्यापेक्षा परतीचा पाऊस म्हणजे सप्टेंबरमध्ये जे काळाची गरज आहे, कोणत्या तारखेला किती प्रकारचा आणि किती तीव्रतेचा पाऊस हा विषय महत्त्वाचा आहे. पण शेतकऱ्याची संकल्पना स्पष्ट व्हावी म्हणून मी ह्या ठिकाणी असं म्हणेल की परतीचा पाऊस हा तोच पाऊस ज्यावेळी त्याची तारीख किंवा तो राजस्थानमधून जेव्हा परत फिरेल तिथून पुढे जो पाऊस पडेल महिनाभर देशामध्ये तो परतीचा पाऊस.
अगदी बरोबर. आता सर, सध्याचे जे काही वातावरणीय घटक आहे आपण ते जर विचारात घेतले तर परतीच्या काळामध्ये कसा पा आपल्याला चांगला पाऊस पडू शकतो का, का पावसाचा अंदाज काय राहू शकतो?
बरोबर आहे. आता परतीचा पावसामध्ये जो पाऊस पडतो, विशेषतः परतीचा पाऊस, ह्याच्यामध्ये पाऊस हा एका प्रकारचा का ज्या प्रणालीतून पाऊस पडतो तो पाऊस म्हणजे त्याला संयोगातून संवहन म्हणजे कन्व्हेक्टिव्ह ॲक्टिव्ह वर होऊन त्यांची टक्कर होऊन तिथं सांद्रीभवन होतं तो पाऊस. समजला का? हा पाऊस होतो तो परतीचा पाऊस.
अच्छा.
आणि मी जर मी म्हणालो तुम्ही महाराष्ट्रातून गेल्यानंतर कर्नाटकाच्या सहित जे चार राज्यामध्ये नॉर्थ ईस्ट Monsoon, ईशान्य Monsoon, हिवाळी पाऊस हे जे सामान्य तीन सारखेच नाव आहे, समानार्थी नाव आहे त्याचे, तो Monsoon वेगळा. आणि लोक बऱ्याच ठिकाणी बघा परतीचा पाऊस आणि नॉर्थ ईस्ट Monsoon एकच म्हणतात. मला इथं जाता जाता इथं स्पष्ट करायचं आहे, जो Monsoon राजस्थानमधून निघून कर्नाटकपर्यंत येतो तो परतीचा पाऊस. त्याच्यानंतर दोन किंवा चार दिवसांनी चेन्नईच्या बाजूने पूर्व किनारपट्टून घुसणारे जे वारे आहेत त्याला आपण नॉर्थ ईस्ट Monsoon, हिवाळी पाऊस किंवा ईशान्य Monsoon म्हणतो. आता परतीचा पाऊस आणि ईशान्य Monsoon या दोन्ही ठिकाणी वारे हे ईशान्येकडून नैऋत्येकडेच वाहतात.
बर.
पण परतीच्या पावसामध्ये जसं मी इतक्यात सांगितलं तुम्हाला, परतीच्या पावसामध्ये दोन वाह वाऱ्यांची टक्कर होऊन ते उंचावर जातात आणि सांद्रीभवन पाऊस पडतो. हा झाला परतीचा पाऊस. आणि नॉर्थ ईस्ट मान्सूनमध्ये की जो Monsoon साधारण बंगालचा उपसागर किंवा अठरा डिग्री अक्षवृत्ताच्या दरम्यान पूर्व किनारपट्टीवर बंगालच्या उपसागरातून येणारे वारे सरळ तामिळनाडूवर आदळतात. केरळा, कर्नाटका, रायलसीमा, पॉंडेचेरी, करायकल या ठिकाणी बाष्प घेऊन येतात आणि बाष्पातून ते सांद्रीभवन म्हणजे बाष्पातून त्याचं सांद्रीभवन होतं. समजलं का? तर तो पाऊस त्या पद्धतीचा म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या हे वेगवेगळे प्रकार आहेत.
अच्छा.
हा पहिला जो पाऊस होतो हा संयोगात संवहनातून संयोग होतो आणि हा बाष्पातून त्याचं संयोग होतो किंवा बाष्पातून त्याचं सांद्रीभवन घडतं. अशा दोन प्रकारचे याचे अर्थात शास्त्रीय भाषा झाली याच्यामध्ये दोन्ही, पण दोघांचा पाऊस पडण्याचं स्वरूप वेगवेगळं आहे आणि ते अशा पद्धतीचं आहे.
मला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की मला माहीत नाही, पण मग
आपल्याला पावसाचं प्रमाण कसं राहू शकतं?
हां, पावसाचं प्रमाण याच्यामध्ये ज्यावेळेस मी तुम्हाला म्हणतो की परतीचा पाऊस आणि त्याला मी शब्द वापरलेला आहे की संवहनातून संयोग संयोग होतो, म्हणजेच पाऊस हा गडगडाटी विजांचा स्वरूपात होतो, कारण त्याचे उंचावर जाऊन त्याचा संयोग होतो, बरोबर. त्यामुळं तो जो पाऊस होतो तो गडगडाटी स्वरूपाचा थोड्या कालावधी थोड्या क्षेत्रामध्ये अशा पद्धतीचा पाऊस होतो.
अच्छा.
आणि होणारा पाऊस, परतीचा पाऊस हे त्याच वेळेस की ज्यावेळी बंगालच्या उपसागरातून निघालेले कमी दाबाचं क्षेत्र ओरिसा किंवा याच्यामधून झारखंड, छत्तीसगड अशाकडून ज्यावेळेस ते इकडे येतं त्याच वेळेस तो पाऊस देतो. आता बघा, आता जे झालेलं आहे की मी ज्यावेळेस मागच्या वेळेस पण म्हणलं बारा ते सोळा ह्या दुसऱ्या आठवड्यातील दुसऱ्या आवर्तनाचा पाऊस आपल्याकडे होण्याची शक्यता आहे. हे आवर्तन जे ठरलं ते बंगालच्या उपसागरातून निघणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्रावरच. मग ते कमी दाबाचं क्षेत्र त्या आवर्तनानुसार निघालं, पण त्याच वेळेस नेमका महाराष्ट्रावर हवेचा दाब हा एक हजार आठ हेक्टापास्कल असल्यामुळं, म्हणजे जवळजवळ महाराष्ट्राचे दोन भाग केले, पूर्व महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र. म्हणजे जर तुम्ही बुलढाण्यापासून एक लाईन काढली खाली बीड अशी इकडेपर्यंत, हा जो या भागामध्ये हवेचा दाब जास्त आहे, म्हणून ते जाणारं कमी दाबाचं क्षेत्र हे छत्तीसगडमधून झारखंडमधून तिकडं मध्य प्रदेशमध्ये, आता आज ते मध्य प्रदेशमध्ये उत्तर मध्य प्रदेश, आणि म्हणून जो जे बारा ते सोळाला इथं व्हायला पाहिजे ते त्या भागातून निघून गेलं, त्यामुळेच उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये सध्या भरपूर पाऊस होत आहे.
बर
आणि परतीचा पाऊस ह्यानंतरचं जे आता येणारं जे कमी दाबाचं क्षेत्र आहे, हे कमी दाबाचं क्षेत्र कदाचित आणि म्हणजे शक्यता अशीच आहे की ते देशाच्या मध्यावरून जाईल, म्हणजे एम पीच्या दक्षिण एम पीमधून किंवा यु विदर्भाचं टोक घासून घेईल.
बर
मग त्याच दरम्यान आपल्याला यापुढे राहिलेल्या पंधरवाड्यामध्ये, पहिलं असं सांगितलं गेलं की पंधरवाड्या पावसाचं प्रमाण कमी आहे, उलट आता ह्या पंधरवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण आहे, पण अतिप्रमाण नाही आहे.
हं.
ज्या पद्धतीने मीडियाने सांगताय आरडाओरडा करून की काय काय शब्द माझ्या कानावर, महाप्रलय होणार, धुमाकूळ होणार, ढगफुटी होणार, असं जलप्रलय, असे काही काही शब्द बुडून जाणार, अशा अशा प्रकारचा पाऊस नाही. कारण हा जो पाऊस आहे की हा जो पाऊस वीस सप्टेंबर नंतर होणारा पाऊस आहे हा फक्त महाराष्ट्रातच आहे, आणि त्यातही तो पाऊस विदर्भात आणि मराठवाड्यात जास्त आहे.
बर हं, हं.
कोकणाच्या सात जिल्ह्यात तर तो कायम पाऊस पडतच आहे.
आणि आपले जे हे दहा जिल्हे आहेत की नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये फक्त एकवीस आणि चोवीस तारखेलाच परतीच्या पावसाची शक्यता आहे असं मला या ठिकाणी सांगता येईल.
अगदी बरोबर. आता सर आणखीन एक चर्चा आहे, तुम्ही ती बातमी पण ऐकली असेल, ती म्हणजे ला निनाविषयी. तर ला निनाविषयीचं आताचा सध्याचा अंदाज काय आहे आणि त्याचा आपला एकूणच पावसावर पुढच्या काळामध्ये काही परिणाम होऊ शकतो का?
जसं मी मागं म्हणालो होतो की लानिना अजूनही डोकावलेला नाही आहे आणि ज्या पद्धतीने येतो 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 लांडगा आला अरे आले त्याच पद्धतीने याची कथा चालू आहे. लानिना अजून डोकावलेला नाही आहे आणि त्यामुळं जो पाऊस आपल्याला अपेक्षित होता सप्टेंबरमध्ये त्या पद्धतीचा पाऊस होत नाही आहे. आता ऑक्टोबरमध्ये येईल असं म्हणताय, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्याचं प्रमाण कमी राहील असंही म्हणतात. तर लानिनावर अवलंबून राहण्यापेक्षा लानिना येणार आहे ही जमेची बाजू, म्हणजे पावसाला अटकाव नाही, पण आपला सीझन निघून चाललेला आहे, बरोबर, मान्सूनचा सीझन निघून चाललेला आहे. मग लानिना जरी ऑक्टोबर महिन्यात डोकावला तर कदाचित जे शेवटचं आवर्तन ऑक्टोबरमध्ये साधारण पंधरा ऑक्टोबरपर्यंत त्या दरम्यान कदाचित आपल्याकडे पाऊस होण्याची शक्यता आहे, पाऊस होणारच आहे त्या दरम्यान, बरोबर.
बरं.
आणि त्यानंतर महाराष्ट्रात देशातनं north east monsoon, south west monsoon किंवा नैऋत्य Monsoon संपून नॉर्थ ईस्ट Monsoon ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस लानिनाचा किती इफेक्ट असेल आणि तो त्या चार राज्यांना फायदा होणार आहे आणि त्याचा आपल्याकडं जसं म्हणलं इंड्यूस इफेक्ट किंवा प्रेरित प्रणालीतून जो पाऊस होणार तो पाऊस आपल्याकडं होईल. ती गोष्ट ऑक्टोबर महिन्यामधली, पण ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवाड्यात पाऊस होण्याची शक्यता ही नक्कीच आहे असं मला आज सांगता येईल.
बरं. आणि सर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता पुढच्या पंधरा दिवसांमध्ये किंवा तीन आठवड्यामध्ये आपलं महत्त्वाचं सोयाबीन किंवा इतर पिकं काढणीला येत आहेत. तर या पुढच्या काळात म्हणजे एकूणच सप्टेंबरचे उरलेले दिवस आणि ऑक्टोबर, आता तुम्ही सांगितलंच की या भागातला एक अंदाज दिला, पण एक ढोबळ मनाने काय सांगता येईल की एकूणच पावसाचं प्रमाण या पुढच्या महिना दीड महिन्यामध्ये कसं राहील?
नेमकं बघा, मागं आपण चर्चा पद्धतीने असं बोललो होतो की सप्टेंबरच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी असं बोललो होतो, पण प्रत्यक्षात दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण आहे आणि ते कोणत्या कोणत्या तारखेला तेही मी सांगू शकेल आणि कशामुळे आहे तेही सांगू शकेल.
बरं.
आणि नेमकं आपलं सोयाबीनची काढणी जर त्या दरम्यान आली, पण बऱ्याचशा लोकांची ज्यांची मागास पेरणी आहे त्यांचं सोयाबीन हे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा दहा तारखेच्या दरम्यान येणार, तर तोपर्यंत हे पावसाळी वातावरण निघून जाईल असं मला वाटतंय. आता राहिलेले आज एकोणीस तारीख, एकोणीस नंतर वीस तारीख, आता वीस तारखेपासून वातावरण बदलणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. मग लगेच वीसलाच पाऊस चालू होईल का हो?
जो कोकणात पाऊस आहे तो वीसला चालूच आहे, विदर्भात चालू आहे. वीस नंतर एकवीस, एकवीसला म मध्य महाराष्ट्रासहित मराठवाड्यात सगळा पाऊस आहे. बावीस तेवीसला विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात पाऊस आहे. तेवीसला ती स्थिती आहे. चोवीसला पुन्हा मध्य महाराष्ट्रातल्या दहा जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस आहे. म्हणजे चोवीस तारखेपर्यंत जो पाऊस आहे तो साधारण एकवीस ते चोवीस किंवा वीस ते चोवीस या पाच दिवसाच्या दरम्यान पाऊस आहे. आणि ह्या दरम्यान ज्या लोकांना शेतीची कामं करायची असतील त्या दरम्यान अति घाबरून जाऊन अति जोराचा पाऊस नाही, लक्षात ठेवा. ज्या पद्धतीने सांगितलं जातं किंवा जे हवामान अभ्यासकांनी जे मॉडेल पाहून जे सांगितलं जातो अतिवृष्टी अति असला प्रकार नाही आहे, पाऊस साधारणच आहे पण पाऊस होणार आहे.
बरं.
हे जे आवर्तन आहे की जे बारा ते सोळाचं आवर्तन जवळजवळ आठ दिवसांनी उशिरा चालू होऊन ते वीस ते चोवीसच्या दरम्यान येत आहे. आणि हे आवर्तन संपत ना संपतं लगेच पंचवीस तारखेपासून सव्वीसपासून सव्वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर म्हणजे तर तुम्ही म्हटलात जर ते आठवडाभर सात दिवसाकरता पुन्हा त्या ऑक्ट सप्टेंबरच्या तिसऱ्या आवर्तनातला पाऊस पुन्हा या ठिकाणी महाराष्ट्रात आहे. आणि त्यात विशेषतः सव्वीस तारखेला जास्त आहे, सव्वीसला आहे, सत्तावीस सप्टेंबरला आहे. या दरम्यान चांगला पाऊस महाराष्ट्रात आहे. त्यानंतर पावसाचं प्रमाण सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या चार तारखेपर्यंत आहे, आठ एकोणतीस सप्टेंबरपर्यंत. तरी पण सांगताना सांगितलं जातं की दोन ऑक्टोबरपर्यंत पाऊस आहे. मग तीस तारीख, तीस सप्टेंबर, एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबर या तीन दिवसामध्ये पाऊस आहे, पण तो कुठं आहे? फक्त पूर्व विदर्भात. म्हणजेच काय, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागात जास्त आहे आणि इकडं कोकणामध्ये किंवा घाटमाथ्यावर तो पाऊस जास्त आहे. पण खरा पाऊस जो आहे तो सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे. तीस एक दोनला पाऊस आहे, पण पूर्व एकदम पूर्व महाराष्ट्राला आणि पूर्व विदर्भाला आणि कोकणातच पाऊस तो त्या दरम्यान आहे. आणि या पावसादरम्यान बऱ्याचशी रब्बीचा हंगामही त्याला मदत होईल. आणि मला वैयक्तिक या न पावसाचं स्वरूप पाहता किती मीडियामध्ये कोणीही काही अभ्यास सांगू, शेतकऱ्यांनी एवढे घाबरून जाण्याचं कारण नाही. ह्या पावसामधून ज्या ज्या ठिकाणी जी पिकं सिंचनाच्या ताणाखाली आहेत त्यांना फायदा होणारच आहे. याच्यामध्ये नुकसान होण्याची शक्यता फार कमी आहे असं मला या ठिकाणी सांगता येईल. म्हणजे थोडक्यात वीस सप्टेंबरपासून तर दोन ऑक्टोबरपर्यंत पाऊस आहे. कोणत्या कोणत्या तारखेला त्याचं स्वरूप जास्त आहे हे पण सांगितलं, तीव्रता जास्त आहे. म्हणजे आज जर तुम्ही वीस तारीख मोजली आणि दोन ऑक्टोबरपर्यंत गेलात तर ह्या तेरा दिवसामध्ये कमीत कमी चार ते पाच रेनी डेज, म्हणजे कमीत कमी प्रत्यक्षात पडणारा पावसाचे दिवस हे चार ते पाच असू शकतात, ते भागानुसार असं मला म्हणायचं. म्हणजे प्रत्येक दिवस प्रत्येक भागाला तारखा जरी बदलल्या तर पाच पाच दिवसाचा प्रसाद मिळावा पावसाचा, अशी अपेक्षा आपण या ठिकाणी करूया.
बरं, ऑक्टोबरमधल्या काही पावसाच्या आवर्तनाबद्दल सांगता येईल पुढच्या?
साधारण तुम्हाला आपण जर म्हटलं ती साधारण नऊ ऑक्टोबर, दहा ऑक्टोबर, अकरा, बारा, तेरा ऑक्टोबरच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. तसंही मी तुम्हाला दोन ऑक्टोबरपर्यंत पाऊस सांगितलेलाच आहे. म्हणजे दोन ऑक्टोबरपासून तर नऊ तारखेपर्यंत पाऊस नाही का? पाऊस असू शकतो, पण ते ह्या ज्या तारखा व्हेरिएबल होतात किंवा याच्यामध्ये फरक पडतो, हा तयार होणारं कमी दाबाचं क्षेत्र आणि त्या कोणत्या दिशेने जातं त्यानुसार तारखा मागं पडतो. आता मी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला हे चार दिवस पाऊस होतो. हे पाऊस सव्वीस तारखेला, पंचवीसला संध्या रात्री किंवा सव्वीस तारखेला जे कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये, समजून घ्या मी सव्वीस तारखेला कमी दाबात क्षेत्र हे बंगालच्या उपसागरात होत आहे आणि ते सरळ छत्तीसगड, झारखंड इकडे न जाता ते एकदम एक्झॅक्टली पश्चिमेकडे येत आहे, म्हणजे विदर्भातून आपल्या उत्तर महारा उत्तर महाराष्ट्र अशा भागातून जाता येते.
हं.
म्हणून आपल्याला ह्या तारखेला पाऊस होतो सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला.
बरं.
फायनली हे भाकीत आहे, पण होण्याची शक्यता आहे, बरोबर.
हं.
त्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे ह्या चार दिवसात पाऊस होणार आहे.
हं.
आणि आत्ताचं जे पाऊस झाला आहे आता काही ठिकाणी, त्या पावसाचं कमी दाबाचं क्षेत्र डिप्रेशनमध्ये झालं, डीप डिप्रेशन, पुन्हा ते कमी झालं. आज त्याचं कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये ते आज उत्तर मध्य प्रदेश, उत्तर मध्य प्रदेश म्हणजे उत्तर मध्य प्रदेश आणि यू पीच्या बाँड्रीवर ते आता विरळ होत चाललेलं आहे. पण तिथं पाऊस, म्हणून गेल्या पाच दिवसातला पाऊस हा फक्त मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्येच आहे.
बरं.
महाराष्ट्रात पाऊस दिसला नाही तुम्हाला, काही दिसला तर थोडाफार विदर्भात आणि कुठेतरी किरकोळ पाऊस दिसला, त्याला विशेष प्रणालीचा पाऊस समजू नये, बरोबर.
हं.
आणि तुमचा प्रश्न होता ऑक्टोबरच्या पावसाचा, तर सव्वीस सप्टेंबरला होणारं कमी दाबाचं क्षेत्र ते सप्टेंबर अखेर पाऊस देईल किंवा दोन ऑक्टोबरपर्यंत पाऊस, त्याच्यानंतर तयार होणारं कमी दाबाचं क्षेत्र तुम्हाला कोणत्या तारखेला पाऊस देतो, सहा तारखेला देतं आहे का सात तारखेला देतं आहे का नऊ तारखे ते तेरा तारखेपर्यंत देतं, त्यावर ती गोष्ट अवलंबून हा लघु पल्ल्यातला अंदाजातील हे तारखांचं फिक्सेशन आहे.
बरोबर.
आणि पावसाची तीव्रता आणि ज्या पद्धतीने कमी दाबाचं क्षेत्र मार्गक्रमण करणार आहे त्यानुसार त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
हं. आता सर, आपलं खरीपातलं महत्त्वाचं पीक सोयाबीन आहे. आता बऱ्याच भागामध्ये पुढच्या दोन तीन आठवड्यामध्ये सोयाबीन काढण्याला येईल. तर पाऊस आणि मालाची काढणी म्हणजे थोडंसं नुकसान करणारं समीकरण आहे. तर शेतकऱ्यांनी असं कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावं किंवा मग आपलं कामाचं नियोजन कसं करावं?
विशेष खरीप आणि सोयाबीन ह्या विषयावर तुम्ही या पिका या पिकावर जास्त जोर दिलेला आहे. तुम्ही म्हणाला दोन तीन आठवड्यामध्ये हे पीक काढायला येईल, पण माझ्या माहितीप्रमाणे तीन आठवड्यानंतरच पीक काढायला येईल.
काढायला.
आता ह्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मा सोयाबीनची काही ठिकाणची अवस्था अशी आहे की शेंगा फक्त हिरव्या आहेत अजून.
म्हणजे मागं पुढं आहे, परंतु काढणीला सुरुवात होणार आहे.
हा शेंगा ज्यांच्या शेंगा हिरव्या आहेत अजून पाना पाला आहे त्याच्यामध्ये, किंवा ते सोयाबीन आता सिंचनाच्या ताणाखाली आहे, या सिंच ह्या अशा प्रकारच्या सोयाबीनला ह्या दहा दिवसात किंवा ह्या पंधरा दिवसात चार ते पाच रेनी डेजच्या पावसाचा जो पाऊस होऊन त्याला नक्कीच फायदा होणार आहे. म्हणजे त्यांचा शेंगामधला जो दाणा तो भरण्यासाठी त्याच्यासाठी त्यांना मदत होईल, बरोबर?
बरोबर.
म्हणजे हा एक फायदा होईल. आणि ज्यावेळेस सोयाबीन काढणीस येईल त्या म्हणजे पानगळ जी होते ती पानगळ होण्यासही त्याची मदत होते. म्हणजे साधारण तुम्ही पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान दहा ऑक्टोबरच्या नंतरच्या पावसात त्यांना यांना काही अडचण नाही आहे आणि त्या सोयाबीनच्या बाबतीत काढणीचं टेन्शन शेतकऱ्यांनी घेऊ नये असं मला म्हणायचं आहे.
बरं.
आणि दुसरा विषय जो आहे की बाबा आम्हाला रब्बीच्या पेरण्या करायच्या, रब्बीच्या पेरण्या करायला अजून वेळ आहे, अजूनही दहा ते पंधरा दिवस आहे. आणि पहिली पेरणी तुमची हरभऱ्याची येणार आहे, त्यानंतर नोव्हेंबरमध्ये तुमची गव्हाची पेरणी येणार आहे. पण सध्या महत्त्वाचा काळ आहे की जसं मी तुम्हाला सांगितलं मागच्या म मुलाखतीमध्ये सांगितलं की पंधरा सप्टेंबरनंतर द्राक्षाची छाटणी आणि कांद्याची रोपं टाकावी, कारण बारा ते सोळा दरम्यान पाऊस होता आणि पोंग्यात पाऊस नये असू नये म्हणून त्या ठिकाणी ती तारीख सांगितलेली आहे. अजूनही आता आज तारीख आहे एकोणीस आहे आणि साधारण तुम्हाला जरी वीस तारखेपासून पाऊस म्हणतो तो महाराष्ट्रातल्या ह्या मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे ज्याच्यामध्ये नाशिक नगर हा जिल्हा आहे याच्यामध्ये लगेच वीसलाच पाऊस आहे, एकवीसलाच पाऊस आहे, बावीसला असं काही एवढं हे नाही आहे. पण ज्यांची रानं तयार असतील तर मला वाटलं थोडीशी रिस्क घेऊन तुम्हाला या ठिकाणी ही रोपं टाकावं लागतील, कारण ही रिस्क जर घेतली नाही त्यांनी तर काय होईल, दोन ऑक्टोबर जाणार, दोन ऑक्टोबरपर्यंत ज्या चार ते पाच दिवसाच्या रेनी डेजमधून होणारा पाऊस होणार, त्यानंतर त्यांची वापसा होता होता पुन्हा दोन किंवा चार दिवस जाणार, म्हणजे पाच ऑक्टोबर सहा ऑक्टोबर उजाडणार, पुन्हा एखादा दुसरा पाऊस ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे, कारण नऊ ते बाराचा मी आवर्तन म्हणतोय, मग त्यांचं रोपं टाकणं हा भाग लांबतच जाईल. त्यामुळे रिस्क घेऊन मग त्याची लागणी पण लांब उशिरा होते, याची कांदा लागवडही उशिरा होते आणि उशिरा कांदा लागवड पुन्हा पुन्हा काढणीच्या वेळेस धोका असतो किंवा साधारण मार्च एप्रिल अखेर कांदा चाळीस जाणं गरजेचं असतो किंवा लवकर लागवड झाली तर पहिला सुरुवातीचा काही भाव आहे ज्यांना जे जो कांदा काढून टाकायचा तो काढण्यास, हे सगळं पुढचं नियोजन आहे, म्हणून त्यांना कांदा रोप टाकण्याची घाई आहे. पण रिस्क घेऊन हे रोप ते टाकू शकतात. आणि द्राक्ष शे बागायतदार हा सुद्धा नेहमी छाटणी ही टप्प्यानेच घेतो, संपूर्ण बागाची एकाच वेळी घेत नाही, तर टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने त्याची छाटणी असते, कारण बाग काढणीला येताना तो पायरी पायरीने त्याच्याजवळ आलेला आहे. मग आता ह्याच्यामध्ये एक्झॅक्ट मला फुल प्रूफ ज्यावेळेस माझं पोंग्यात आणि फ्लावरिंगमध्ये पाऊस नसला पाहिजे असं जर सूत्र काढलं तर हे निसर्ग कधीच तुम्हाला साथ देणार नाही.
म्हणून थोडीशी रिस्क घेऊन आता ह्या गोष्टी करायला हरकत नाही असं मला म्हणायचं आहे. आणि रब्बीच्या पेरणीला तर अजून अवकाशच आहेत. हा रब्बीचा पाऊस तर नंतर थांबून वापसा मिळून तुमच्या गहू, हरभरा यांच्या पेरण्या होणारच आहे, कांद्याच्या लागवडी. फक्त विषय आला तो ला निनाचा. ला निना विकसित होतो, किती विकसित होतो आणि किती पाऊस देतो ते आपल्याला त्या कांदा लागवडीच्या वेळेस बघते. फक्त एक तुम्हाला एक सांगतो की ला निनाच्या बाबतीत जो आरडाओरडा झाला त्या पद्धतीने ला निनानं संपूर्ण त्याच्या ह्या जूनपासूनच्या आत्तापर्यंतच्या कालावधीत वर्तन केलं नाही. त्यामुळं हवामान तज्ज्ञांबरोबर शेतकऱ्यांना सगळा त्याच्या नियोजनामध्ये चकवा बसलेला आहे असं मला ह्या तुम्हाला प्रश्नाचं उत्तर देताना बोलता येईल.
बरोबर. आता तुम्ही बोलताना सांगितलं की रब्बीच्या पेरण्यांसाठी वातावरण असू शकतं, म्हणजे यंदा रब्बीच्या पेरण्या शेतकऱ्यांना साधता येतील, ओलावा त्यापर्यंत असेल?
नक्कीच, ज्या अर्थी आपण आज बोलतोय एकोणीस तारखेला, म्हणजे इथून पुढे जो दहा बारा पंधरा दिवसात पाऊस होणार याच्यावर संपूर्ण रब्बीची भिस्त आहे आणि हा पाऊस होणारच आहे आणि त्याच्यावर तुम्हाला ओलावा सापडणार आहे. आणि रब्बीची एकदा पेरणी झाली रे झाली की तुम्हाला थंडीवर तुमची पिकं येणार आहे आणि ही हा ओलावा अधिक थंडी यानुसार आपल्याला रब्बीचा हंगाम घेता येईल असं मला या ठिकाणी बोलता येईल.
अगदी बरोबर. आता सर शेवटचा प्रश्न की या पुढच्या काळामध्ये पिकांची काढणी असेल किंवा मग रब्बीची पेरणी असेल किंवा एकूणच पाऊसमान असेल, याविषयी तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
आता जसं मी आता इतक्यातच सांगितलं त्या पद्धतीने की ज्या पद्धतीने तुम्हाला मीडियातर्फे किंवा अभ्या अभ्यास हवामान अभ्यासाकडून तुम्हाला अति घाबरून दिल्यासारख्या ज्या बातम्या येऊ लागलेल्या आहेत, तर अशा पद्धतीचा पाऊस नाही. कुठेही महाप्रलय नाही, कुठेही अतिवृष्टी नाही, कुठेही पावसाचा धुमाकूळ नाही. कारण मी याच काल परवा कधी ब एक दोघा तिघांचं ऐकलं की ज्यांना नॉर्थ ईस्ट Monsoon आणि परतीचा पाऊस यातला फरक नाही. नॉर्थ ईस्ट मान्सूनलाच ते प्री Monsoon म्हणायला लागलेत, नॉर्थ ईस्ट मान्सूनला नॉर्थ वेस्ट Monsoon म्हणायला लागलेत. अरे काय तुम्ही काय सांगताय, काय सांगता ते ज्या शेतकऱ्यांना तुम्ही मदत करायची त्याला गोंधळून टाकताय. ज्यांची संकल्पना स्पष्ट नाही यांनी असं धुमाकूळ, अतिवृष्टी, महाप्रलय हे शब्द करून शेतकऱ्यांना का घाबरवतात? म्हणजे आजच्या या मुलाखत तुम्ही हेच घाबरू नका, असलं काही प्रकार होणार नाही आहे. शेतीधंदा हा रिस्क आहे, रिस्क घेतली नाही तर तुमचं वाता त्या पिकाचा टाईम निघून जातो आणि पीक हातात हाताळता येत नाही. असं जर हे घाबरून देत राहिले तर इकडं तुम्हीच ठरवा आता कोणाकोणाचं काय काय कोण खरं सांगतं आणि कसं सांगतं. मी मला मी म्हणायचो पूर्वी शेतकऱ्यांना की तुम्ही हा माणूस कोण माणूस काय सांगतो याची नोंद करा आणि तसं घडतंय का बघा. पण आता शेतकरी गोंधळ इतके लोक सांगायला लागले तिथं दहा ते बारा, त्याच्यापेक्षा आम्ही शेती करू का यांच्या हे काय सांगते यांची नोंद करू. त्यामुळं याच्यामुळे घालून मूळ जी भारतीय हवामान खात्याची जी साईट आहे, भारतीय हवामान खातं काय सांगतं यावरच ह्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यावं आणि हेही स्पष्ट आणि मोकळं ज्या पद्धतीने हवामान अभ्यासक मोबाईल आला, लॅपटॉप आला आणि त्याच्यातून मॉडेल दिसू लागलं, त्या रंगावरनं पाऊस आणि तारखा सांगू लागलेत. पण त्यांना मुळात जाऊन मी सगळ्या शेतकऱ्यांच्या समोर आणि ह्या मुलाखतीच्या द्वारे सांगतो, अरे बाबांनो, जसं मॉडेल असतं त्या मॉडेलच्या पाठीमागं जसे सिनॅप्टिक सिच्युएशन्स वातावरणीय प्रणाला घडायला पाहिजे त्याला सपोर्ट करत नाही आहे, तो तुम्ही सांगितलेला अंदाज कसं काय बरोबर येईल? सिनॅप्टिक सिच्युएशन्स म्हणजे कमी दाबाची खालीवर होणारे क्षेत्र, नंतर बंगालच्या उपसागरातून येणारे कमी दाबाचे क्षेत्र, भूभागावर असणारा हवेचा दाब, भूभागावर असलेले कमाल तापमान, कम किमान तापमान यातील फरक, या बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये आहे. किंवा ज्या पद्धतीचे चक्रीय वाऱ्याची स्थिती किती उंचापर्यंत आहे, ह्या तारखेला हा पाऊस सांगतो, इतका पाऊस सांगतो, पण त्या दरम्यान तसं वातावरण आहे का, त्या दरम्यान दीड किलोमीटरमध्ये तसं आहे का, याचा अभ्यास करा, नंतर याला ठामपणे शिक्का मारा. हे कारण कारण याचा त्यांचा हा बेस माहीत नसतो त्यांना या, आणि हे पाहून सांगतात, त्याच्यामुळे हा गोंधळ होतो. बरोबर? ज्या पद्धतीने सांगितलं त्या घडत नाही, त्याचं कारण भारतीय हवामान खात्यातला हवामान तज्ज्ञ ही चूक करणार नाही. भले तो अगोदर हे बघेल, नंतर तो डोकून बघेल मॉडेलमध्ये काय दाखवतं. जर यांनी सपोर्ट केला तर मॉडेलला हो म्हणेल, मॉडेलच्या पावसाला तो हो म्हणणार नाही. हेही समजून घ्यावं हवामान अभ्यासकांनी. तर मूळ शेतकऱ्यांना सांगताना मी सांगितलं की हवामान खात्याची साईट बघा आणि ते जे सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवा. हवामान खात्यानं दीर्घ पल्ल्याचा अंदाज दिला, चार महिन्याचा, चार आठवड्याचा, पण लघु पल्ल्याचा आनंद दिला तो तो सात दिवसाचा, दहा दिवसात, यातही फरक. तर अचूकता ही जसजसं तुम्ही जवळ येईल त्यावेळेस, कारण मागच्या मुलाखतीत आपण पंधरा सप्टेंबरनंतर पाहू, या मुलाखतीत मी सांगायला लागलो की वीस सप्टेंबरनंतर हा लघु पल्ल्यातला अंदाजातील हा फरक आहे, म्हणून अचूकतेकडे आपण पुढे जातो असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
अगदी. आता सरांनी आपल्या मनातले जे काही प्रश्न होते की पुढच्या आठवड्याभरात पाऊसमान कसं असू शकतं, पुढच्या दोन आठवड्यांमध्ये परतीच्या पावसाविषयीचे आपल्या मनामध्ये बऱ्याचशा शंका होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे काही महत्त्वाची पिकं काढण्याच्या काळामध्ये पाऊस असू शकतो का, आपलं नुकसान होऊ शकतो का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सरांनी दिली. आपल्या मनामध्ये ज्या काही शंका होत्या त्या शंकाचं सुद्धा निरसन सरांनी केलं, त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
नमस्कार.